पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील कराडजवळ असलेल्या पाचवड फाट्यालगत नारायणवाडी येथील तब्बल नव्वद हेक्टर जमिनीचे राष्ट्रीय महामार्ग कामामुळे नुकसान झाले असून सर्व शेतीमध्ये पाणी साठून राहत आहे. गेल्या अनेक दिवसापासून याबाबत शेतकऱ्यांनी तक्रार करूनही योग्य ती दखल घेतली जात नव्हती. यामुळे नारायणवाडीच्या शंभरहून अधिक शेतकऱ्यांनी चौदा ऑगस्ट रोजी आंदोलन करून आत्मदहन करण्याचा इशारा कराडचे प्रांताधिकारी व तहसीलदारांना निवेदनाद्वारे दिला होता. या आंदोलनाच्या बाबतची माहिती कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना मिळताच त्यांनी ताबडतोब नारायणवाडी येथील शेतकऱ्यांची भेट घेतली व प्रत्यक्ष त्या जमिनीच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली व शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबतच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी राष्ट्रीय महामार्ग अधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत शेतकऱ्यांची भेट घेतल्याने ताबडतोब शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आग्रही भूमिका घेत याबाबत या शेतकऱ्यांच्या जमिनीतील पाणी कायमस्वरूपी काढून देण्याबाबत त्वरित कार्यवाही केली. तसेच सध्या तात्पुरते त्वरित काम सुरू करण्याचे आदेश दिले.
आज नारायणवाडीमध्ये लोकांची पाण्याच्या निचऱ्याची जी समस्या आहे त्याच्याविषयी आम्ही पाहणी दौरा केला. त्या दौऱ्याच्या दरम्यान असं लक्षात आलं की गटरची उंची रस्त्यापेक्षा थोडीशी जास्त असल्यामुळं पाणी साठतं आहे आणि पाणी साठल्यामुळं शेतीचं प्रचंड प्रमाणावर नुकसान इथं होताना दिसतंय. हायवेच्या संबंधित अधिकारी महोदयांबरोबर चर्चा झाली. त्यांनी आम्हाला दाखवून दिलं की हायवे अथॉरिटी ऑफ इंडिया याच्या नियमानुसार किती गटर करू शकतात ते, आणि इथं वैशिष्ट्यपूर्ण अशी परिस्थिती आहे की पाणी जास्त साठते, त्यामुळं गटर थोडंसं मोठं लागतं आहे. त्याच्यासाठी केंद्र सरकारचं ॲप्रुव्हल विशेषतः नारायणवाडी गावच्या परिसरामधल्या रस्त्यालगतच्या शेतीसाठीचं वाढीव जे गटर करायचं आहे त्यासाठी लागणार आहे. मी त्यांना त्वरित प्रस्ताव तयार करून मला द्यायला सांगितलेला आहे. जो काही ॲडिशनल खर्च होईल तो त्वरित केंद्र सरकारकडून आपण मंजूर करू. कुठल्याही परिस्थितीत नारायणवाडीकरांना कुठलीही अडचण येणार नाही याची आपण पुरेपूर काळजी घेऊ आणि ॲप्रुव्हल येईपर्यंत टेम्पररी आपल्याला ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्याच्यासाठीची मशिनरी ते आजपासूनच हायवे अथॉरिटी देणार आहे. त्याचबरोबर काही अतिक्रमणाचे प्रश्न असतील किंवा इतर काही स्थानिक कॉर्डिनेशनचे प्रश्न असतील त्यासाठी सन्मान्य प्रांत आणि तहसीलदार मॅडमला मी सूचना दिल्यात की स्वतः इथं बसा, प्रश्न सगळे सोडवा आणि शेतकऱ्याला माझ्या अडचण होऊ नये याची पुरेपूर काळजी घ्या.
आज या ठिकाणी कराड दक्षिणचे लोकप्रिय आमदार अतुलबाबा भोसले यांनी पाच सहा महिन्यामध्ये कायमचाच प्रश्न निकाल करतील, त्याबद्दल मी आज बाबांचं नारायणवाडी ग्रामस्थ, सर्व शेतकरी बांधव यांच्या वतीनं जाहीर अभिनंदन करत आहे.